अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते.
आजच्या अनुभवाचं नाव आहे श्री माऊलींची सेवा आणि प्रसाद. जय गजानन. दादा म्हणतात, श्रींच्या उत्सवाच्या कार्यक्रम पत्रिका हस्ते पराहस्ते आम्ही पोहोचवीत असतो. त्यामुळे एका कार्यक्रमाची पत्रिका एका माऊलींच्या हाती लागली. ती डोंबिवलीत राहत होती. 4 दिवसाचा कार्यक्रम वाचून तिच्या मनात श्रींच्या सेवेकरिता जावे असे आले. पण दहिसरमध्ये कोणीही परिचयाचे नव्हते. तरीही ती माऊली आपल्या उत्सवाच्या दिवशी सकाळी 7:30 वाजता दहिसरला दिलेल्या पत्त्यावर आली. तेव्हा एका स्वयंसेवकाने माझ्याकडे आणले. तेव्हा मी नमस्कार केला व चौकशी केली. तेव्हा ती म्हणाली की मी डोंबिवलीहून आली आहे, 4-5 वेळा शेगावीही जाऊन आले आणि ही आपली पत्रिका वाचली व श्रींची सेवा करण्याची इच्छा झाली व इथे आले. पण एक प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे रात्रीची विश्रांती कुठे घ्यावी? त्यावर मी म्हणालो की श्रींनी तुम्हाला इथे बोलवले आहे, त्यामुळे तुम्ही काहीही काळजी करू नका. आपल्या भक्त परिवारातर्फे चहा, नाश्ता, दुपारी व रात्री भोजन विनामूल्य सेवा आहे. आता रात्रीचा प्रश्न आहे तर माझी पहिल्या मजल्यावरची जागा आहे, तिथे माझी पत्नी आपली सोय करेल. सकाळी आंघोळ करून खाली सेवेकरिता या. हे ऐकून ती आनंदी झाली व मला वाकून त्यांनी नमस्कार केला. श्रींच्या कार्यक्रमात त्या माऊलींनी भरपूर सेवा केली व उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी सर्व कामं आटपून घरी जाण्यासाठी निघाली आणि तिच्या डोळ्यात पाणी आले व मला म्हणाली, भाई, तुमच्या बहिणीची इच्छा पूर्ण केली. तेव्हा श्री गजानन महाराजांचा आशीर्वाद तुमच्या मस्तकी सदैव राहो हीच प्रार्थना करते. तिने पुन्हा नमस्कार केला. मीही तिला वाकून नमस्कार केला व म्हणालो, माऊली, तुम्हाला श्रीचरणाची सेवा करायची होती म्हणूनच श्रींनी तुमच्या व्यवस्थेबद्दल मला आज्ञा केली आहे. महाराजांची लीला अगाध आहे. गजानन महाराजांचा प्रगट दिन जवळ येत होता व तो श्री नारायण निवासात होणार होता. तशीही आमची वास्तू जुनी होती, शिवाय पुरामुळे भीतीचे प्लास्टर पडत होते, म्हणून मी रंगरंगोटी करण्यासाठी रजा घेतली. ही रजा घेण्याचे कारण रंगरंगोटी व पार्ल्याला श्रींच्या पादुका शेगाववरून येणार होत्या. त्यांच्या दर्शनासाठी मला पार्ल्यालाही जायचे होते. मी कामाला सुरुवात केली व धाकटा भाऊही रजा घेऊन मदतीला आला होता. काम करत असताना दुपारी श्रींचे भक्त श्री कुलकर्णी आले. त्यांनी कामाला मदत करण्यास सुरुवात केली आणि सायंकाळी 4:30 वाजता दुसरे काही भक्त आमच्या घरी आले आणि त्यांनीही कामाचा पसारा पाहून विचारले की भाई, तुम्ही पार्ल्याला येणार आहात ना? तेव्हा मी त्यांना म्हणालो की तुम्ही काम पाहतच आहात, शिवाय उत्सवही जवळ येत आहे, म्हणून तुम्ही सर्वजण पार्ल्याला निघा व आमचा नमस्कार श्री माऊलींना सांगा. येताना झुणका भाकरी अवश्य आणा. त्याप्रमाणे ते सर्वजण निघाले व आम्ही कामाला सुरुवात केली. सायंकाळी 7:30 वाजता एक अपरिचित स्त्री हातात फुलं, हार व नैवेद्य घेऊन आली व सांज आरती झाली का म्हणून विचारले. त्यावेळी माझी बहीण व सौभाग्यवती तिच्याकडे पाहत राहिल्या. तिला पाणी दिले व आम्ही काम करीत असलेल्या ठिकाणी येऊन एक स्त्री फुलं, हार व नैवेद्य घेऊन आली आहे असे सांगितले. त्याबरोबर माझ्या मुखातून श्री गजानन महाराज की जय असा नामघोष झाला व तिला पाहण्यासाठी हॉलमध्ये आलो. त्या स्त्रीच्या पायाला हात लावून नमस्कार केला व म्हणालो, माऊलींनी आज तुमच्या रूपाने आज आम्हाला झुणका भाकरीचा प्रसाद पाठवून दिला व तिला सारी घटना सांगितली. त्यावर ती स्त्री म्हणाली की मला ऑफिसमध्ये सायंकाळी झुणका भाकरी देण्यासाठी इच्छा निर्माण झाली व लवकर निघाले. घरी जाऊन सर्व पूजा साहित्य व झुणका भाकर घेऊन आले. मी भाईदरला राहते. आम्ही तिच्याच हस्ते तो प्रसाद श्रींच्या पुढे ठेवला. त्यातील एक भाकरी व झुणका काढून प्रसाद म्हणून ठेवला व उरलेला त्यांना दिला. तिला हळद कुंकाचा मान दिला व ती निघून गेली. तुम्हा सर्वांना श्री भाई गडकर मुंबई येथील या माऊली भक्ताचा अनुभव कसा वाटला? असेच नवनवीन अनुभव आपल्या चॅनलवर ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ जर महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये जाता जाता गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.